नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथे श्री बसवेश्वर जयंती उत्साहात संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. वीरशैव धर्म संस्थापक महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त हुपरी येथील समस्त वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने भव्य शोभायात्रा व मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीचे उद्घाटन हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निंगाप्पा चौखंडे, मान्यवर व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. मिरवणुकीची सुरुवात श्री लक्ष्मीदेवी गर्ल्स हायस्कूल, यशवंतनगर, सूर्य तलाव, नवीन बस स्टँड, मेन रोड मार्गे जाऊन चिटणीस चौक, हुपरी येथे कल्लेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी संपन्न झाली. मिरवणुकीमध्ये पारंपरिक वाद्य, घोडे, रथ, महात्मा बसवेश्वर, बैलजोड्या व छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा केलेल्या मुलांचा सहभाग होता. श्री बसवेश्वरांचा जयघोष आणि शंभू महादेवांच्या भक्तिगीतांनी हुपरी शहर वातावरण प्रसन्न आणि पवित्र झाले होते. मिरवणूक मार्गावर भक्तांनी प्रसाद व शीतपेयांचे वाटप केले. अत्यंत शिस्तबद्ध व दिमाखदार अशा मिरवणुकीमध्ये समाजातील सर्व थरातील ज्येष्ठ व युवक व पुरुष, महिला, बंधू भगिनी या मिरवणुकीमध्ये हजारोंच्या संख्येने सहभागी झाले होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.